आंघोळी तीर्थाचा लाभ मार्ग पुढे शुभ पवित्र व्हावया.
तुम्ही भ्रतार माझ पती राया राया जेजुरी मला दावा. वा वा
वा. तुम्ही भ्रतार माझे पती राया वराया जेजुरी मला दावा एकदा. तुम्ही भ्रतार माझे पती राया वराया जेजुरी मला दावा एकदा.
अडेल माझं गाव पडेल जायचं कामाला, जाईच्या फुलाचा हार गुंफित रामा,
ए जाईच्या फुलाचा हार गुंफित रामाला,
जाईच्या फुलाचा हार गुंफित रामा,
जाईच्या फुलाचा हार गुंफित रामाला.
हा मंगलताई फुंडे बर का, या ताईने सुद्धा एकावन्न रुपये दिले.
कोणी रे नाना?
मंगलताई फुंडे.
मंगलताई बहीण मंदाबाईची बहीण काय?
हा नाती जोडी बस तूच.
आणि नाना मोडी आलं रे.
हा मंगलताई फुंडे हा यांनी सुद्धा एकावन्न रुपये दिले. चालला कार्यक्रम धनका चालले हायगे करू नका, पण त्यांचं सांगणं तुला आहे लुगडं आवराने कसं तुला सारखा पदर वडीत राहती.
काय झालं?
मावशीला सांगले तुला हे. असं लुगडं सारखंच नाही वाढायचं.
अरे मावशीला.
ए बाबाजी अरे बायको माई तो हात टाकलाय त्याच्या काय घाला जटती.
आम्हाला कुठं मुस्कुट
प्रेम आलं.
हा हाय प्रेम तिला, हाय जरा प्रेम आहे.
ड्युटीला भेट मग.
एकावन्न रुपये घ्या, छानपैकी कार्यक्रम द्या, हायगे करू नका. आंघोळी तीर्थाचा लाभ मार्ग पुढे शुभ पवित्र
आंघोळी तीर्थाचा लाभ मार्ग पुढे शुभ पवित्र व्हावया.
तुम्ही भ्रतार माझ पती राया वराया जेजुरी मला तुम्ही भ्रतार माझ पती राया वराया जेजुरी मला दावा एकदा.
तुम्ही भ्रतार माझे पती राया वराया जेजुरी मला दावा एकदा. तुम्ही भ्रतार माझे पती राया वराया जेजुरी मला दावा एकदा.
बोलता बोलता देव देव आला.
देवाला अवय ऐकलं का?
हा हा काय
ते समोर काय लागलंय हो?
कोणती?
ते पिवळं पिवळं आहे ते का वर
अगं मारे दीपमाळ आहे ती.
दीपमाळ आहे काय?
हा चाल. ए ब- बस.
हा
ब- देवळात कुणी असं असं का नसन?
हा बघा बघा जाऊन बघा.
हा
देवळात बघा ना कुणी आहे का काय?
बघाय काय नाही पण एखादं काय डाऊट घेईल म्हणतील.
नाही हो रे कोण नाही, जाऊन बघा.
हा?
बामण बघा एखादा.
आम- आम्हाला नाही लागत कुणी.
काय?
कुणी आहे का बघा, म्हणजे मग आपला टाइम नाही व्हायचा, घराकडे जायचंय.
हा हा पण तू आहे ना बरं का,
हा
केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
ए थांब रे, थांब थांब रे बाळा, तू ये, तू तर ए पाड्या सर याडफाटा नको करू, लोक नाव उठवतात.
ए, हा हा नाही नाही भया, हा ना भया, लोक नाव ठेवतील.
हा पुढे नाही ह्या पाड्यापणा.
हा
नाही नाही मी काय म्हणतोय, लोक ती नवरा बायको कशी तुटा वाचल्यात का नाही, तसं जरा बैदवार.
काय झालं? मग सुट सुट बसायचं नाही का?
हा या पाड्यापणा नको, चार लोकांना आवडत असा उतारा दे.
मग त्याला काय? हा
तुला मानलं ना माझे अंतर ठेव म्हणून.
लग पण आपलं लग्न झालंय का आपण पळून आलोय काय?
अगं लग्न झालंय पण माझं काय म्हणजे मग तू असं कर, माझ्या डोक्यावर बस.
आणि कर
बाया उठली लगेच आणि बसन ते या बाडे ठाकराच्या नवरी आणि सारखा मूर्खा.
मला लाज येते, मला लाज येते.
अरे आंबावलंय तो इथे तर गारा माग जाण रड कसा काय फरफंच होईल इथं. पुन्हा इकडे जर आली तर मग बघ.
आता मी लांब बसते.
हा आणि तुला मी सांगतो वर बोलतील मा खाली सर राहती.
हा
हे बघ तुला मी सांगतो आता इथं तारा देऊ नको मला.
नाही नाही
हा नाही तर मी तुला गोड बोलून घरून येणार, मुक्का मार येणार आहे.
मुक्का.
हा इथं कोणी आसन इथं गुरव बिरव.
हा हा ते देवा गाभर जाऊन बघा ना.
हा मी बघत हो काय आपण काय
केशवाय नमः, माधवाय नमः.
पण काय चोरून नका आणू बर का, चोरून काय आणू नका, काय घेऊ नका तिथलं.
हा? नाही नाही शिमिटाची घर मीच फोडितोय, काय आणू नका. तो सगळा बोबाटा चालवलाय आहे का पुढे नाव राहिलंय का? आहे.
घरात एकदा झोपायला जागा नाही, बाबा घेऊन येते काय.
काय चाललंय काय चाललंय? देवळामध्ये घुसता? हट!
हा.
बाजूला. आले तर आले, डायरेक्ट देवळात घुसले. तुम्ही कोण कोण आहे?
हा?
कोण आहे?
आम्ही आ- अंड्यावाले.
नाही नाही, कशा करता आले?
आता काय झालं आ- आम्ही मग ही माई बायकून मी तिचं येई नाही.
नाही नाही
आपलं कोण, आपण कोण आहे आपण?
आपण ना, मी तुमची बायकुंबा आणि तुम्ही माझं नवरुंबा,
हा हा
ते का- हो, तुम्ही कोणत्या जातीचे आहेत नेमके?
आपण दोघं लग्नुंबा.
काय असं ते बघ, आम्ही नवरा बायको आहे.
नवरा बायको
हा
हा
मग जोडीने आला?
तुला कसं काय दिसतोय?
नाही म्हणजे जोडीने आला का?
हे लग्नाचं लग्नाचं लुगडं आहे तिचं.
लग लग्नाचं लग्नाला किती वर्ष झाली?
मग लग्नाला तीस आणि अठरा आणि एकोणीस आणि पंचवीस पंचेचाळीस एवढं नसते नाही.
तुम्हाला हिशोब येतो का हिशोब?
नाही रे एवढं.
हा
अठरा एकोणीस पंचेचाळीस पन्नास. अहो नेमकं सांगा ना.
नाही हो, सहीच्या ठिकाणी अंगठा आहे.
हा तुमच्या ठिकाणी बर
हा आमची पूजा बांधायची. हे बघ बारा वर्ष लग्नाला ही माया अंगावर पडली.
अंग अंगावर पडली
हा मग पोर स्वर नाही ना म्हणून.
असं. मग असं करा, तुम्ही ना गाड्यांच्या लाईनीला जा.
काय कुठं?
गाड्यांची लाईन आता सध्या बायांची लाईन आहे पूजेला, तुम्ही गाड्यांच्या लाईनीला जा.
हा
गाड्यांची लाईन नंतर जाऊ.
दोनच्या नंतर ती भेटते.
तर मी चांदायला झोपतो.
अहो तिकडं गाडी आणलेली असेल ना तुम्ही,
कुठे जा बायांची लाईन पहिली. बाप्यांना काय मरी ती कुठं वास सुटलाय बाप्यांचा.
आता तुम्ही तिकडे जाता का?
हा हा
जा तिकडे. हा बैलांना खायला घाला तिकडे जा.
हम्म, नाही लोळतो त्यांच्या पुढे.
हो इकडे या.
हा हा
असं करा,
काही करा नाही इकडं गाड आहे ह्या बड्या.
लांबच आहे, लांबच आहे.
ते नवरा त्याने पिठाला मारण्याचा ते मार मांडी मांडी.
नाही नाही, लांबच आहे, लांबच आहे.
हा
हो असं करा, हाताला हात लावा.
हा हे काय?
इथं गंगा व्हायचा, इथं व्हायचं, इथं व्हायचं.
कोणच्या हाताला? तुझ्या हाताला काय रोग आला कुठं?
आता तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना मध्ये मध्ये येऊ नका.
काय? हा आहे ना पुरुषांची लाईन नंतर आहे ना.
हा नंतर मग इथं कशाला आला मध्ये?
हा पण ते हात झटकाय आलतो.
का तोडू जाणव?
कोणचा कुठे जाणवय का ती मखमले?
ते जाणवं विसरलं माझं.
हा बरं आहे.
हा असं करा, कुंकू घ्या, हाताला हात लावा, इथं वा.
हा हा हा
त्याच्या हातालाच काय झालंय? जड आहे का हात तू?
नाही नाही, अहो त्यांचा त्यांची पूजा बांधता ना,
बाकी कोणचा काय भरोसा नाही.
हा
तू तिकडं चल. हा जिकडं जावा तिकडं
हा बरोबर.
असं करा.
मग.
आता यांची पूजा उरकली, यांना आहे ना कुंकू लावतो.
हा हा
हा आता
वा वा.
हा
तुम्हाला भंडार लावू का?
लायतो काय?
आणि मग अभिषेक करतो तुमचा. ये वाटुळ होऊ दे.
ते तिला कशी बारीक टिकली लावली, मला सोंगाचा बोचा करून ठेवला.
नाही म्हणलं वाटुळ होऊ दे, वाटुळ.
अरे वाटोळ मग कोणचं माव?
अरे विघ्नांचं वाटुळ होऊ दे.
बरं इग्नाचं.
आता म्हणजे इथं आलं काय करतोय?
ओ इकडे या. ते मगाशी पूजा झाली ना, पूजा त्या काकाने ना देवाचं नानवणी दिलंय.
हा हा कोणचं हे
हा
त्याचा लय पुंगाचा वास सुटला.
अहो दही दही साखर
ते त्याचा फायदा होत ते नानवणी काय
ते नाही.
मग?
अहो देवाला आंघोळ नाही घालतात, तर ते गुरुवांनी सांगितलं हे पंचामृत सगळ्यांनी थोडं थोडं घ्या म्हणजे तुम्हाला पोर होती.
हा मग ते मी पेलो का तुला पोर? राहू दे, थांब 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 थांब, वाया नको घालू.
हा हा करा. हा हा
ते असंच काय तरी बाटली बिटलीत घे. तुझ्या बापाला पाच मग तू आईला लेंडच लागेल. बघ काय
अहो,
अरे सांडन ते मला नाही वाटत उगा त्या नानावण्याने उद्या उजरण मी म्हणून
तुम्हाला प्यायचं का? नको म्हणतोय.
त्याला पाच
आता वाघे बघाय पाहिजे.
असं ना जागरण करायचं.
वाघे वाघे. हा, गाजरण करायचं ना, गाजरण करायचं.
बर हा जागरण कर, रताळ कर, हा मर मी बघतो.
नाही नाही, वा वा वाघे वाघे.
ए वाघे हो,
अगं फुरसुंडीचा नाच खरा
आला ग बाई माझ्या घरा,
माझ्या घरा ग माझ्या घरा.
बाई माझ्या घरा ग माझ्या घरा, बाई माझ्या घरा ग माझ्या घरा.
ए वाघे हो, अरे वा, वाघ आहेत का?
हा आम्ही वाघे हो.
अरे वा, किती जण आहेत काय?
पाच जण ताप आहे आमचा, एक मुरळी.
असं ना, अरे वा, मग आम्हाला मुरुडीचा तापा लागेल आहे ना.
वा वा. मग आहे ना तुम्हाला जागरण रातभर करायचं का पाच नामाचं करायचं?
काय झाले आम्हाला कांद्याच्या गोणी भरायच्या, पुन्हा घरी जायचे.
म्हणजे पटकन जायचं काय?
हा
बर बर बर. रात्रीचं करायचं का दिवसा?
नाही नाही, आपलं दिवसा दोन तासाच.
दोन तासाचं आहे काय?
हा ऐका नाही, हा
हा, दोन तासाचं.
मग दोन दोन तास साडेआठ हजार रुपये सुपारी.
दोन तासाचे
हा रातभर करायचं म्हणून सव्वा दोन हजार रुपये.
असं आहे का?
हो
मग आपल्याला किती मग गडीभर जागरण करायचं का
अहो, चार पाचशे रुपयापर्यंत बघा, लय पैसे नका देऊ.
असं ना?
हा, आपल्याला जा पुरलं पाहिजे.
आता बघतो ना तो काय म्हणतोय.
हा.
हो, तुम्हाला जागरण करायचं ना?
हा
हो, आम्ही वाघे.
हा, तोही पण आहे का?
आणि मग कसं या काय
अरे मग आपल्याला जागरण करायचं. पाच नावाचं किती घेशील?
पाच नामाचं काय पाच हजार रुपये आणि मग
हा एवढं? आणि रातभर?
रातभर अं, अडीच हजार घे.
हा काय नाव बाई?
मालकीन बाई.
मालकी. हा, जागरणाची मालकीन बाई आहे.
हा हा
हा, या ताईने सुद्धा एकशे एक रुपया दिलाय.
धन्यवाद.
आता तुम्ही पाच नावाचं जागरण करणार आहे ना, आधी थाटामाटा जाऊ व्हायला पाहिजे हा कार्यक्रम.
हा हा
हा मुरळी आहे का कुठे आहे ना?
आहे ना. वा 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 आहे ना. हा हा वा मुरली आहे ना.
बर बर, ते मुरळी खरी आमचं
काय झालं तुमचं? तुमचं काय झालं?
आमच्या का मुरळी आहे.
आहे ना? हा
ओ अहो हे मुरळीचं पोटचं वाघ आहे.
बघा बघा, आता हे एवढे शेण आहेत काय?
हे हे मुरळीचं पोटचं वाघ आहे.
वा वा
अवसरा झालं पुनवला जागर करायला लागलं.
वा वा वा.
नाही नाही, पण माझं काय म्हणणं आहे, त्यांनी आपलं घेतलंय सफातून आम्हाला.
हा
आणि मग
हा
किती घ्या पाच नावाचं?
पाच नामाचं पाच हजार,
आणि रातभर अडीच हजार.
अडीच हजार.
तुम्ही
आम्ही घेऊ ना सहा हजार रुपये घेऊ पाच नामाचं.
हा पाच नावाचं, पाच नावाचं.
हा अखेर रात्री घेऊ सव्वा तीन हजार रुपये.
आणि अख्ख्या रात
तापा चांगला आहे मुरळी आमच्याकडे
आपल्याला काय करतो, चल पैसे शिरले हा.
हो, ते किती म्हणतात?
तो साडेतीन म्हणते.
साडेतीन.
हा हा, हिला पोर स्वर नाही विचारायचंय.
हा, अहो आपण हे ना आपण पंधराशे रुपयात करू. बरं का? पंधराशे रुपयात करू. आमच्या मुरळी आहे.
हा ना, पंधराशे रुपये तुम्ही करा.
हा करणार.
बरोबर, काय हरकत नाही, आम्हाला वाघे मिळलं. हा असं ना, बरं बरं बरं, एक नामाचेच गाणं होऊ द्या.
मग घेते करून. हा आमची तारीखच नाही खाली.
हा हा.
अरे खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, गोर लाविलास देवा.
अरे खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, वरला विलास देवा अंतरी रे.
अरे
अरे खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी. भोळ्या देवा ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी.
अरे खंडेराया ये रे माझ्या मंदिरीला, वरला विलास देवा अंतरी. खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, वरला विलास देवा अंतरी रे.
खंडीराया ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी. अरे भोळ्या देवा ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी.
तुझ्या गडाला लवलग पायरी, दीपमाळ स्वामी हरुहारी.
तुझ्या गळावर बाई माळ शोभे हरवारी.
तुझ्या गडाला लवलग पायरी, दीपमाळ स्वामी हरुहारी. कासवा सोबरी वरला विलास देवा अंतरी. अरे खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, वरला विलास देवा अंतरी.
अरे खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी. भोळ्या देवा ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी रे.
बालूबाळसाची छाया, प्रीतीची मजवर माया.
मोरदाची छाया प्रीतीची मजवर माया.
बालूबाळसाची छाया, प्रीतीची मजवर माया. गडाला सोबरी वरला विलास देवा अंतरी.
यहा!
खंडेराया ये रे माझ्या मंदिरी, वरला विलास देवा अंतरी रे.
अरे खंडीराया ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी. भोळ्या देवा ये रे माझ्या मंदिरी, गोरला विलास देवा अंतरी.
अरे गाणं झालं पण मुरळी कुठे?
कस काय बाई नाचायची आमची, आमची बाई कशी काय नाचायची?
कंची?
तात्याची आमची पोर आहे, अरे तात्याची पोर आहे आमच्या.
अरे बायको आहे माय. नाही ग.
हा पहिली होते, पहिली होते.
आणि मग मा कितवा नंबर आहे या बाई बाजारात.
नाही नाही पहिली होते.
हा हा
आणि मग आपलं लग्न झालं, मग अं, पारशीचे मालक कुठे भेटला आणि आज जेजुरीच्या पायथ्याला भेटले.
असं ना, बरं बरं.
हा.
असं एखादं गाणं होऊ द्या.
अरे खंडोबा रायाचं या मल्हारी देवाचं येड बाई लागल वाग्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला, लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
आर खंडोबरायाचं येड बाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला.
या खंडोबरायाचं या मल्हारी देवाचं येड बाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला.
जेजुरीचा जेजुरीचा खंडेराय बैराया, येतो भक्ताला ताराया ताराया,
येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
जेजुरीचा खंडेराय बैराया, येतो भक्ताला ताराया ताराया,
येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
आग पावतोय नवसाला खंडोबा पावतोय नवसाला, पावतोय नवसाला खंडोबा पावतोय नवसाला. अरे खंडोबा रायाचं येड बाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
आता लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला.
मेल्या बानूच्या धारील्या धारील्या, यान खडकाव मारिल्या मारिल्या,
यान खडकाव मारिल्या मारिल्या, यान खडकाव मारिल्या मारिल्या.
मेल्या बानूच्या धारील्या धारील्या, यान खडकाव मारिल्या मारिल्या,
यान खडकाव मारिल्या मारिल्या, यान खडकाव मारिल्या मारिल्या.
अरे चमत्कार केला देवाना, चमत्कार केला, चमत्कार केला देवाना, चमत्कार केला. या खंडोबरायाचं येड बाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
अरे लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला.
खंडोबरायाचं येड बाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला.
इथं जमल्या या बाया बाई बाया ह्या गदेवाचं गुण गाया बाई गाया.
लाल देवाचं गुण गाय बाई गाया लाल देवाचं गुण गाय बाई गाया.
इथं जमल्या या बाया बाई बाया ह्या गदेवाचं गुण गाया बाई गाया.
लाल देवाचं गुण गाय बाई गाया लाल देवाचं गुण गाय बाई गाया.
पावतोय ना उचला खंडोबा पावतोय ना उचला पावतोय ना उचला खंडोबा पावतोय ना उचला खंडोबा रायाचं येड बाई लागल वाघ्याला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
या या खंडोबा रायाचं येड बाई लागल वाघ्याला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल मुरळीला येड बाई लागल वाघ्याला.
खंडोबारायाचं या या मल्हारी देवाचं येड बाई लागल वाघ्याला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला अरे लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला लागल वाघ्याला येड बाई लागल मुरळीला.
या या खंडोबा रायाचं वेडबाई लागलं मुरळीला.
हा हा.
लागलं वाघ्याला.